ठाण्यातल्या आमच्या प्रदर्शनात काय काय ऑफर्स असणार आहेत याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. ठाण्यात आम्ही येतोय 30 तारखेला, 30 मार्च शनिवार आहे. ठाण्यात आमचं प्रदर्शन आहे आद्याबरोबरचं. या प्रदर्शनात आमचं डील असणार आहे, कुठल्याही 4 कॉटनच्या साड्या एकत्र खरेदी करा आणि 3 साठी पैसे भरा, चौथी साडी फ्री आहे. यात कॉटन पैठण्यांपासून ते पटेदा अंचू, कांची कॉटन, पॅचवर्कच्या साड्या, इकत साड्या, इलकल साड्या, ह्या सगळ्या साड्या त्यात असणार आहेत. यातल्या कुठल्याही 4 साड्या खरेदी करा आणि 3 साठी पैसे भरा. शिवाय आमचा अजून एक डील असा असणार आहे की कुठलेही 4 ब्लाउजेस खरेदी करा एकत्र, त्यात सिल्क असू दे, खण असू दे, कॉटन असू दे, ब्लॉक प्रिंटेड ब्लाउजेस असू दे, काहीही असू दे, ही चारही ब्लाउजेस एकत्र जर खरेदी केली तर 3 साठी पे करा, चौथा ब्लाउज फ्री असणार आहे. याशिवाय जर तुम्हाला एकत्र 4 गोष्टी खरेदी करायच्या नसतील तर प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला 15% सूट मिळणार आहे. 15% डिस्काउंट आहे प्रत्येक गोष्टीवर. जरूर भेटूया ठाण्यात 30 मार्चला ठाणे क्लबला रहेजा गार्डन समोर, आद्याबरोबर सायली राजाध्यक्ष सारीज.